idli बॅटरपासून नेहमी इडली आणि डोसे जर तुम्ही करत असाल तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे इडली बॅटरचा असा देखील उपयोग होऊ शकतो हे तुम्हाला कळणार देखील नाही. इतकी भन्नाट आणि टेस्टी अशी आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दिसायला जितकी सुंदर दिसतीये तितकीच चटपटीत आणि टेस्टी देखील आहे. तर ही रेसिपी करण्यासाठी आपण इडली कुकरचा वापर न करता पॅनमध्ये करणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपलं जे idli batter आहे रेग्युलरप्रमाणे डाळ आणि तांदूळ मी वाटून घेतली होती आणि रात्रभर हे आंबवण्यासाठी ठेवून दिलं होतं. तर आता हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान एकजीव फेटून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं फेटून घेतलं की बॅटर छान हलकं होतं. तर इथे परफेक्ट मी फेटून घेतलं. आता साईडला ठेवून देऊया. गॅसवर पॅन गरम करून घेतला आणि एक चमचा तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घेतले आणि एक बारीक चिरलेला कांदा तो यामध्ये घालून घेतला आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालून घेतल्या. दोन ते तीन मिनटं आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत मी काय केलं, मिक्सर जारमध्ये पाच सहा पनीरचे क्यूब घालून घेतले आणि एक टोमॅटो रफली चॉप केलेला आहे तो घालून घेतला आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या देखील घालून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. गरज वाटली तरच पाण्याचा वापर करायचा पेस्ट करत असताना. तर तोपर्यंत इथे कांदा जो आहे तो देखील बऱ्यापैकी परतवून झाला. आता इथे एक छोटा टोमॅटो तो मी बारीक असा चिरून घेतला, तो यामध्ये घालून घेतला आणि आता यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचे, हळद घालायची आहे, तिखट आवडीनुसार घालून घ्यायचे, गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता छान हे मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनटं मी मसाले छान असे परतवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपण जी पनीर आणि टोमॅटोची प्युरी केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर ही सगळी प्युरी मी यामध्ये घालून घेतली आणि छान पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. पण आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण अर्धी वाटी इतकं मी पाणी घालून घेतलं आहे आणि हे मसाले आणि पनीर आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ग्रेव्ही जास्त करायची नाही आहे, त्यामुळे अर्धी वाटीच पाणी यामध्ये घालायचं. छान उकळी आली की आता यामध्ये आपण जे बॅटर तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपण थोड्याशा अंतरावर इथे इडल्या सोडून घ्यायच्या आहेत. तर पॅनच्या अंदाजानुसार इथे किती इडल्या बसतात तेवढ्या सोडून घ्यायच्यात. मी इथे साधारण तीन इडल्या सोडून घेतल्या आहेत आणि दोन मिनटं आपल्याला इथे वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता दोन मिनटं झालेली आहेत, इडल्या आपल्या छान अशा स्टीम झालेल्या आहेत. इडल्या स्टीम होत होत्या तोपर्यंत इथे मी मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घेतलेली आहे. फोडणीमध्ये आवडत असल्यास कढीपत्त्याची पाने आणि मिरची देखील ॲड करून घेऊ शकता. तर मस्त इथे आपली चटपटीत अशी मसाला इडली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही इडली आपल्याला सर्व करून घ्यायची आहे.
तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी झटपट तयार होते आणि नेहमीच्या इडलीपेक्षा थोडीशी वेगळी भन्नाट आणि टेस्टी अशी इडली आहे. नेहमीच्या इडल्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर ही इडली एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपण ही सर्व करून घेऊया. सर्व करत असताना आपल्याला इडली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि सोबतच थोडासा आपण जो मसाला तयार केलेला आहे तो यामध्ये सर्व करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त भन्नाट आणि चटपटीत अशी आपली मसाला इडली तयार झालेली आहे. तर जेव्हा कधी तुम्हाला चटपटीत आणि चमचमीत असं खावंसं वाटत असेल तेव्हा या पद्धतीने मसाला इडली ट्राय करा. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी, टेस्टी आणि भन्नाट अशी रेसिपी आहे. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.